हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्याची संपूर्ण कटिंग मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा मी एक पेपर घेतलेला आहे आणि त्याची बंद बाजू आहे ती माझ्या साईडने ठेवलेली आहे. तर सर्वात पहिले बघा आपल्याला ब्लाऊजवरनं माप घेताना जेवढं ब्लाऊजचं माप असेल त्याच्यात एक इंच ॲड करून इथं ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर या ब्लाऊजची उंची इथं बघा चौदा इंच होती, तर मी एक इंच एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे आणि इथं पूर्ण उंची ब्लाऊजची पंधरा इंच घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा जे माप घेतलेले असेल त्याच पद्धतीने तुम्ही इथं उंचीचं माप टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा मी एक लाईन आखून घेतली जेणेकरून आपल्याला शोल्डरचं माप टाकायला एकदम सोपं जाईल. तर इथं बघा मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेलं आहे, तर इथं तुम्ही सहा इंचसुद्धा घेऊ शकता. तर त्याच्यानंतर बघा सहा इंच मुंडा घेतलेला आहे, तर मुंडा तेवढाच घ्यायचा, पण मी इथं बघा सा साडेपाच इंच शोल्डर आणि सहा इंच मुंडा घेतलेला आहे. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर त्यांना एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये बसलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीची घडी टाकायची आहे. तर छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग अधिक मी इथं दीड इंच घेत असते. तर बघा छातीचा चौथा भाग दहा इंच आणि त्याच्यात प्लस इथं दीड इंच एक्स्ट्रा ॲड केलं मी मार्जिन, तर इथं साडे अकरा इंच आपली छातीची घडी झालेली आहे. आता वरच्या साईडला आपण जेवढी घडी टाकलेली आहे तेवढी खालच्या साईडने टाकायची आहे. तर आता इथं बघा मुंड्याचा आकार देण्यासाठी पाठीमागचा मुंडा आहे तो दीड इंच आणि पुढचा जो मुंडा असतो तर तो इथं एक इंचावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपल्याला काय होईल की मुंड्याचं इथं आकार काढताना एकदम सोपं जाणार आहे. तर इथं बघा दहा इंच छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच आपण इथं साडे अकरा इंच इथं छातीची घडी घेतलेली आहे. तर इथे लक्षात राहावं यासाठी लिहून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथे या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला मुंढ्याचे आकार द्यायचे आहे. तर बघू शकता या पद्धतीने. तर सर्वात मोठी साईज आहे चाळीस साईज, तर त्यासाठी व्यवस्थित इथं आकार द्यायचे. त्याच्यानंतर बघा जिथे आपण इथं छातीचा चौथा भाग घेतलेला आहे दहा इंच, तर हा जो मुंड्याचा आकार आहे तो खालीपर्यंत न जाऊ देता तिथपर्यंत जाऊ द्यायचा. त्याच्यानंतर बघा हाताचं पोर्शन जर जास्त असेल म्हणजे खाक्यामध्ये जर चुन्या येत असतील तर तुम्ही या पद्धतीने खालच्या साईडला अर्धा इंच किंवा पाव इंच इथं मुंड्याचा आकार आहे तो खाली करून घ्यायचा आहे, म्हणजे जसं जसं इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याच पद्धतीने. तर बघा या पद्धतीने तुम्ही कटिंग वर्क करून पहा आणि एकदा ब्लाऊज शिवून पहा, एकदम परफेक्ट बसतो ब्लाऊज. आता इथं बघा सर्वात पहिले आपण कटिंग करून घेऊया, त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तर त्याची कटिंग पाहणार आहोत. तर हा जो ब्लाऊज आहे तर मी इथं बघा जसं माप टाकलेलं होतं तसंच इथं घेतलेलं आहे. तर प परफेक्ट असा त्यांना ब्लाऊज बसलेला होता त्यासाठी. तर हाताचं पोर्शन तुमचं जास्त असेल तर तुम्ही तो अर्धा इंच आपण मुंड्याचा आकार खाली डाऊन केलेला आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे.
तर सर्वात पहिले बघा इथं अडीच इंच गळा रुंदी टाकायची आहे. तर इथं पुढचा गळा जो काढायचा आहे आपल्याला त्यासाठी, तर पुढचा गळा मी इथं साडेसहा इंच घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं गळ्याचा आकार काढू शकता. आता अडीच इंच वरच्या साईडने गळा रुंदी घेतली तेवढीच आपल्याला खालीसुद्धा घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने बॉक्स तयार करायचा व्यवस्थित आणि लक्षात राहावं यासाठी मापं लिहून घ्यायची, म्हणजे तुम्हाला वहीमध्ये सुद्धा डायग्राम काढता यावी यासाठी. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर बंद बाजूकडून बघा मी अडीच इंचावरती मार्किंग केली आणि मुंडा आहे त्या साईडने दोन इंच घ्यायचा आहे. तर कोणत्याही साईजचं तुम्ही जर ब्लाऊज कटिंग करत असाल तर बघा तर अडीच आणि दोनची इथं क्रॉसपट्टी काढायची आहे आपल्याला पेपर पॅटर्न तयार करताना. आणि कापडावरती जर डायरेक्ट तुम्ही काढत असाल तर साडेतीन आणि तीनची घ्यायची आहे. तर हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बघा आपल्याला कटोरीचं माप टाकण्यासाठी मुंड्याकडून म्हणजे आपल्या फिटिंगची साईड आहे तिथून आपल्याला पाच इंच घ्यायचं आहे. तर हे जे पाच इंच आहे ते अडोतीस, इथं बघा छत्तीस, अडोतीस, चाळीस आणि बेचाळीस हे चार मापांसाठी पाच इंच घ्यायचं. आणि वरचे जे मापं आहे चौ छत्तीसच्या पुढ वरची म्हणजे चौतीस, बत्तीस आहे ते तिथं साडेचार इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा जिथं आपण पाच इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तिथून एक लाईन आखून घेतली. आता गळ्याकडील बघा वरच्या साईडने एक इंचावरती मार्किंग करायची आहे आणि इथं पुढचा जो गळा आहे त्याचा इथं आकार द्यायचा आहे व्यवस्थित. तर हे बघू शकता या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा जिथं आपण एक इंचावरती पॉईंट घेतलेला आहे गळ्याच्या साईडला तिथून अशी तिरकस लाईन आखायची आहे, जेणेकरून आपल्याला इथं कटोरीचं म्हणजे मार्किंग करायला एकदम सोपी जावी यासाठी, म्हणजे कटोरी काढायला आपल्याला एकदम सोपं जातं. त्यासाठी या पद्धतीने आकार देऊन द्यायचा, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट येते. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल, काय समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर आता आपण याची कटिंग पाहणार आहोत. तर सर्वात पहिले बघा पुढचा आणि पाठीमागचा जो पार्ट आहे तो इथे दोघं आहे ते मी सेपरेट करून घेते. हा झाला आपला पाठीमागचा पार्ट आहे, त्याच्यावर सुद्धा लिहून घेऊया चाळीस साईजचा आहे असं. त्याच्यानंतर बघा इथं आपण कटिंग करणार आहोत. तर सर्वात पहिले काय करायचं बघा, पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो सर्वात पहिले कट करायचा, जेणेकरून आपण पॅटर्न इथं कटिंग करताना एकदम आपलं परफेक्ट यावं यासाठी. जर आठवण पडून गेली तर पुढचा आणि पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे तो सारखा होतो. तर यासाठी सर्वात पहिली स्टेप म्हणजे पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा. जे पु मागचा पार्ट काढून घेतला त्याच्यानंतर पुढचा पार्ट इथं आपल्याला सेपरेट करताना पहिले मुंड्याचा आकार कट करायचा आहे. तर या पद्धतीने सर्व साईज आहे पार्ट होते ते इथं कट करून घेतले मी आणि उंची किती होती ब्लाऊजची तीसुद्धा इथं कट करून घेतली.
आता त्याच्यानंतर बघा एक पेपर घ्यायचा, त्याच्यावरती जी आपण कटोरी कट केलेली आहे तर इथं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दोन प्रकारे इथं क कटोरी कशी काढायची ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात पहिली स्टेप म्हणजे बघा जी कटोरी आपण आता पॅटर्न तयार करताना काढलेली आहे तर ती सर्वात पहिले ठेवायची आहे दुसऱ्या पेपरवर आणि जशी आहे तशी इथं आखून घ्यायची आहे. तर बघा इथं मी जसं दाखवते आहे तसं, तर जशी आहे तशी इथं मी आखून घेतली. त्याच्यानंतर दोघं साईडने बघा आपल्याला दीड दीड इंच इथं मार्किंग करून घ्यायचं आहे, दीड दीड इंचावरती दोघं साईडने. तर बघा या पद्धतीने, आणि इथं बघा तिरकस लाईन अशी आखून इथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. वरच्या साईडने इथं अर्धा इंच घ्यायचा आहे. व्यवस्थित मार्किंग करूनच इथं कटोरीचा इथं शेप द्यायचा आहे आपल्याला. तर पहा इथं जसं व्यवस्थित येत असेल तर त्याच पद्धतीने इथं आकार देऊन द्यायचा, जे आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट येईल. आता बघा जेवढं मार्किंग येतं आहे त्याच्यामध्ये काढायचं आहे आपल्याला, त्यासाठी व्यवस्थित टेप ठेवून मोजून घ्यायचं. तर साडेनऊ इंच येतं आहे, तर साडेनऊच्या निम्मे इथं घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथं पावणे पाच इंच इथं मी घेतलेला आहे, सेंटर काढायचा. त्याच्यानंतर बघा लहान साईज असेल तर इथं अर्धा इंच खाली डाऊन करायचं आणि इथं मी पाऊण इंच घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा इथं व्यवस्थित आपल्याला आकार देऊन द्यायचा आहे कटोरीचा. तर ही झाली आपली चाळीस साईजची कटोरी. आता कटिंग करून घेऊया. तर जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसं चाळीस साईजची आहे. या साईडला दीड इंच वाढवलं, या साईडला दीड इंच वाढवलं. इथं मी इथं बघा एक इंच घेतलेला आहे. तर तुम्ही इथं पाऊण इंच किंवा एक इंचसुद्धा इथं घेऊ शकता. लहान साईज असेल तरच अर्धा इंच घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित अशी कटोरी जी आहे ती आखून घ्यायची आणि कट करून घ्यायची आहे. तर ही सुद्धा एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये अंगात व्यवस्थित बसते. तर दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला मी कटोरी दाखवणार आहे. तर जेवढी आपण गळारुंदी घेतली होती तेवढी इथं अडीच इंच गळारुंदी माप टाकून घ्यायचं आहे गळारुंदीचं. तर हे बघा या पद्धतीने, आणि एकदम कोपऱ्यावरून तिथून आपल्याला दीड इंच इथं या साईडने मार्किंग करायचं आहे. तर दीड इंच घेतलं आहे ते सर्व साईजसाठी सेम आहे. त्याच्यानंतर बघा जिथं जी दीड इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे तिथून खालच्या साईडला पाच इंच घ्यायचं आहे. तर हे पाच इंच आपण छत्तीस साईजपासून तर बेचाळीसपर्यंत आहे आणि वरच्या साईडला साडेचार इंच घ्यायचं आहे. तर जिथं बघा पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला कटोरीची माप टाकायचं आहे. म्हणजे आडवी जी कटोरी आहे ती साडेआठ इंच आहे, तर साडेआठ इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी स्टेप इथं बघा टेप या पद्धतीने फोल्ड करायचा आणि इथं सेंटर काढायचं आहे. आपण जी लाईन आखलेली आहे तिचं सेंटर काढायचं आहे. आता बघा जिथं सेंटर काढलेलं आहे तिथून वरून टेप ठेवून आपल्याला खालच्या साईडला साडेनऊ इंच मोजायचं आहे. तर आडवी कटोरी जर साडेआठ इंच आहे तर उभी कटोरी इथं साडेनऊ इंच घ्यायची आहे.
तर या पद्धतीने बघा त्रिकोणामध्ये आपल्याला इथं या पद्धतीने कटोरी जी आहे ती आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरी वरती बघा गळा रुंदीचं माप टाकलं होतं आपण, तिथून खाली अशी या पद्धतीने कटोरी जोडून घ्यायची आहे. तर ही जी कटोरी मी तुम्हाला आता दाखवते आहे, दुसरी जी कटोरी आहे ती, तर तीसुद्धा अंगात परफेक्ट बसते. तर तुम्ही बघा या पद्धतीने आपलं जे साईड पार्ट कटिंग केलेलं होतं तर ते ठेवून इथं तुम्ही मोजू शकता आणि व्यवस्थित अशी परफेक्ट अशी आपली कटोरी येते. तर इथं बघा ही साडेआठ आणि साडेनऊ इंच. तर आपल्याला ही जी कटोरी आहे तर असं नाही की आता काढलेली दोन नंबरची कटोरी जी तुम्हाला दाखवली मी, तर ती जी कटोरी आहे तर तुम्ही अडतीस साईजसाठी सुद्धा यूज करू शकता. कारण छातीचं माप जर मोठं राहिलं तर कटोरी आपल्याला बदलायची म्हणजे दुसरी काढायची गरज नाही, काढलेली राहिली तर आपण ती यूज करू शकतो. तर इथं बघा आपली कटोरीसुद्धा इथं कटिंग झालेली आहे. आता बाहीची कटिंग पाहणार आहोत. तर त्या त्यासाठी बघा इथं मी डबल फोल्ड केलेला पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजू जी आहे त्या साईडने आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. आता बघा छातीची घडी इथं आपण साडे अकरा इंच घेतली होती, तर बाहीची घडी घेताना एक इंच मायनस करायचं आहे. तर इथं बघा साडे दहा इंच मी बाहीची घडी घेतलेली आहे. तर बघू शकता या पद्धतीने दोघं साईडने मोजून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं एक लाईन आखून घेतली, म्हणजे आपल्याला बाहीची कटिंग करायला इथं सोपं जाईल. तर सर्वात पहिले बघा या साईडने बाही लांबी घेतलेली आहे आपण, तर आठ इंच आहे, जेवढा कागद होता तेवढा मी इथं घेतलेला आहे. तर बघू शकता इथं आठ इंच इथं बाही आहे आपली. त्याच्यानंतर बघा जी खुली बाजू आहे त्या साईडने आपल्याला तीन इंचावरती मार्किंग करायची आहे आणि आतल्या साईडने दोन इंच. तर दोन इंच जे घेतलेलं आहे तर ते सर्व साईजसाठी आहे, तर ते या पद्धतीने इथं मार्किंग करून घ्यायचं. आता बघा जिथं दोन इंचाचा पॉईंट घेतला तो आणि इथं या पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला तीन पॉईंट घ्यायचे आहे, तर दोन दोन इंचाचे इथे तीन पॉईंट घ्यायचे. तर तुमची जर बाही जोडताना कमी पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे बाही उरेल पण कमी पडणार नाही. तर या पद्धतीने बघा व पुढचा जो पॉईंट घेतला होता त्याला खालच्या साईडला अर्धा इंच घेतलं आणि पुढचे जे दोन आहे पॉईंट त्यांना वरच्या साईडने घेतलेलं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याच पद्धतीने. या पद्धतीने बघा बाहीचा आकार द्यायचा आहे आपल्याला, एकदम परफेक्ट येतो आणि जोडतानासुद्धा बाही कमी पडत नाही. आता खालच्या साईडला आपल्याला दंडघेरचं माप टाकायचं आहे. तर सहा इंच दंडघेर होतं, तर इथे तुम्ही जेवढं मार्जिन घेतलं असेल दीड इंच दोन इंच, तर त्याच पद्धतीने इथं मार मार्जिन घ्यायचं आहे. मी इथं दीड इंच घेतलेलं आहे, तर इथे लिहून घेऊया म्हणजे आपल्या लक्षात राहील. तर बाहीची घडी आपण बघा छातीच्या घडीमधून एक इंच मायनस करून साडेदहा इंच इथं बाहीची घडी घेतलेली आहे, कारण छातीची घडी आपली साडे अकरा इंच होती. तर हे बघा या पद्धतीने आपण इथं बाही कटिंग करत आहोत आता. तर सर्वात पहिले वरचा आकार आहे तो कट करायचा, त्याच्यानंतर बाही ओपन करून आपल्याला पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो इथे कट करायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता बघा इथं आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी मी वेगळी काढत असते, म्हणजे डायरेक्ट कापडावरती काढते, पण तुम्हाला इथं पूर्ण पेपरची कटिंग दाखवते त्यासाठी. तर बघा एका साईडने साडेतीन इंच घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने तीन इंच घ्यायचं आहे. आणि छातीची घडी साडे अकरा इंच होती, इथं मी बारा इंच घेतलेलं आहे, कारण जोडताना जर कमी पडलं तर इथं जॉईंट देत बसण्यापेक्षा आधीच आपण इथं एक्स्ट्राची क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे त्यासाठी. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील, काय समजलं नसेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.